नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळी शचीला खूप लवकर जाग आली आणि तिचे बाबा योगासनं करत होते, तर तिचंही सुरू झालं उठल्याबरोबरच, बाबा मीही करते. डोळे बंद करून घेतले आणि फुसफुस फुसफुस करायला लागली. तिचे बाबा विचारायला लागले, कसं काय करताय? तर म्हणजे तुम्ही पण तर तसंच करत आहे, फुसफुस फुसफुस. तिचे बाबा बोलले की अगं मी ओम नावाचा जप करत आहे, फुसफुस नाही करत आहे. तर मग जय बाबा करत आहे, जय बाबा करत आहे, असं करत पुऱ्या घरात दौडत फिरली. आणि आपण जे करतो ते मुलं मुळीच करत नसतात, फक्त आपली ॲक्टिंग करण्याचा प्रयत्न करतात. पण आपण त्यांना जेव्हा काही शिकवायला जातो ना, तेव्हा ते मुळीच काही करत नसतात. शेवटी कसं आहे ना, मुलांच्या मनावर असतं, त्यांच्या मनात असलं तर ते सर्व करतील आणि नसलं तर ते काहीच करत नसतात. चला तर मंडळी, सकाळची सर्व कामं वगैरे आता आवरून झालेली आहेत आणि शचीचे बाबा सोबतच तिचे आप्पाजी दोघंही गेलेत ड्युटीवरती आणि आत्याही आज घरी नाही आहे. त्यांनाही आज आमच्या नातेवाईकांमध्ये कार्य होतं, तिथं जावं लागत होतं, तर त्याही तिथं निघून गेल्या आहेत. तर शची आणि मी आम्ही दोघंच घरी होतो. तर म्हटलं चला जाऊन थोडा वेळ आहे तर आपण काकूकडे जाऊयात, कारण खूप दिवस झाले काकूचीही तब्येत बरी नव्हती. तर आम्ही दोघंजण आलो तर काकूकडे. येताबरोबरच आम्हाला दारी मांजर दिसली आणि शचीला तर मांजर खूप आवडते, तर शची तिच्यासोबतच खेळण्यात गुंग झाली. मी थोडा वेळ काकूसोबत बोलली, थोडं भेट वगैरे घेतली आणि लगेच 5-10 मिनटामध्ये घरी आली, कारण पावसासारखं वातावरण झालं होतं. आम्ही घरी आलो, झाडझूड वगैरे माझे कामं होतच नाही आहेत, तर जोरजोरात पाऊस पडला. आजकाल पावसाचं काही सांगताच येत नाही आहे. चांगलं छान असं ऊन पडलेलं होतं आणि अचानकच पाऊस आला. आभाळ वगैरे काहीच नव्हतं आणि अचानकच पाऊस येऊन गेला. पाऊस फक्त 10-15 मिनटंच पाऊस पडला आणि नंतर फक्त ढगाळ वातावरण राहिलं. आणि हे बघा, आता आत्या घरी आल्या आहेत आणि शचीच्या काय गंमत चालू आहे, कारण मी म्हटलं चला थोडं आवरते, तर तोपर्यंत शची आणि शचीची आजी दोघांचं सुरू होतं पावला खेळणं. आजी गाणं म्हण गं, आजी गाणं म्हण असं तिचं चालू होतं. आणि आत्या असंही भजनी मंडळामध्ये जात असतात, तर ते वेगवेगळ्या घरी भजन वगैरे सोबतच मंदिरातही भजन करत असतात, तर त्यामुळे त्यांना गाणे वगैरे छान येतात. तर मग सुरू झालं आजी म्हण आजी म्हण, आणि आजी आणि नातीची छान अशी आता गट्टी जमलेली आहेत आणि सोबत TV बघत आहे. आणि वाटलंच TVवरती भजन सुरू नाही आहे तर काही सुरू नाही आहे. TVवरती त्यांचं सिरियल चालू होतं, आता सिरियल बघत होत्या आणि सोबत गाणंही म्हणत होत्या आणि शची छान प्रकारे पावल्या खेळत होती. तिने थोडा वेळ पावल्या खेळल्या, तोच तिचे बाबा आले आणि चल मग आता तुला पावल्या खेळायचं तर आपण मंदिरात जाऊन येऊ, थोडं जर देवदर्शन वगैरे घेऊन येऊ म्हणून तिला बाहेर घेऊन गेलेत. सोबतच केतनाची तब्येत बरी नव्हती तर त्यांचीही भेट घ्यायची होती, तर ते तिकडे गेले, त्यांची भेट घेतली आणि त्यानंतर मग मंदिरामध्ये आलेले आहेत. तर आमच्या इथं देवीचं मंदिर आहे, तर देवीच्या मंदिरामध्ये ते आले, देवीचं दर्शन वगैरे घेतलं. आणि आता शची मोठी होत आहे त्यामुळे तिला खूप काही गोष्टी आता शिकवायला चालूही केलेलं आहे. तर आज मंदिरात आले म्हणून तिला मंत्र शिकवत आहेत.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. अच्छा, हा नाही संप नाही. शिवे सर्वार्थ. परत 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 पहिले हात जोड, तिथे उभी राहा. मी जे सांगतो माझ्या इकडे बघून म्हण. शरण्ये, हा शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कर आता जय जय कर. जय जय.
मंदिर म्हटलं म्हणजे सर्वात पहिले शचीच्या डोळ्यासमोर येतं ते जे जे बाप्पा आणि प्रसाद. जे जे करायचं, नंतर तिला प्रसाद हवा असा असतो आणि प्रसादमध्ये तिला फक्त साखरेचा प्रसाद हवा असतो. साखरेचा प्रसाद दिला तरच ती त्याला प्रसाद म्हणते. बाकी दुसरं समजा पेढ्याचा वगैरे कोणताही प्रसाद दिला तर तिला असं वाटते प्रसाद नाहीच आहे, म्हणून ते कोणताच प्रसाद घेत नाही. प्रसाद म्हटलं म्हणजे तिला साखरच हवी असते आणि दुसरा प्रसाद खाल्ल्यानंतरही तिचं एकच चालू असते, मला प्रसाद द्या, मला प्रसाद द्या, मला साखर हवी आहे, असं तिचं चालू असतं. तर तिने मंदिरात नमस्कार वगैरे केला, देवीचं दर्शन घेऊन झालं. सोबतच तिथंच महादेवाची पिंडही आहे, तर तिथं आले, तिथं नमस्कार केला.
हा पे पे. हाताने हाताने घे ना, तुझ्या हाताने घे.
आणि महादेवाच्या डोक्यांवरती हमेशा पाणी गळत असतं.
हा, घे आणि पी.
मग बाईचं सुरू झालं, मला आता तहान लागली, मला आता मम्मही पाहिजे, मी आता हे मम्मम पिते.
हा जय जय कर ना.
मग तिचे बाबा बोलत चल पिऊन घे.
अरे म्हण म्हण म्हण, मी जे म्हणतो ते म्हण. समोर उभी राहा तिथे.
मग तिने तिथलं ते पाणी घेतलं, त्याचं तिथलं पाणी घेतलं, ते पाणी पिली आणि त्यानंतर नमस्कार वगैरे केला.
समोर. हा हात जोड. बाबाला म्हण.
आणि जसं तिने देवीसमोर मंत्र म्हटला तसंच तिच्या बाबाला असं वाटलं आता इथंही ती देवासमोर मंत्र वगैरे म्हणेल, म्हणून तिला खूप वेळ त्यांनी तिथं उभं केलं आणि मंत्र सांगण्याचा प्रयत्न केला. पण बाई आहे की एकही मंत्र म्हणायचं तयारीत नव्हती, कोणताच मंत्र ती म्हणत नव्हती. काही एक दोन शब्द बोलायची आणि लगेच दुसरीकडे बाबा हे काय, बाबा ते काय, हे काय, ते काय, असं तिचं सुरू होतं. तिने इथं एकही मंत्र म्हटला नाही. शेवटी म्हणतात ना की मुलांच्या मनानुसारच घ्यावं लागतं, तसंच असतं. तिला जेव्हा म्हणावंसं वाटलं तेव्हा ती म्हणते, नाही म्हणायचं असलं तर ती म्हणतच नाही. आपण कितीही प्रयत्न केले, रागवलं किंवा काहीही केलं तरी ते इकडे तिकडे गोष्ट मोडून देते आणि आपलं लक्ष विचलित करत असते. तर चला आता शचीने इथे छान असा नमस्कार वगैरे केला, थोडंफार खेळली. त्यानंतर आणि इथंच विठ्ठल रुक्मिणीचंही मंदिर आहे, तिथं आले, तिथं त्यांनी नमस्कार केला. आणि संध्याकाळ म्हणजे चांगल्या प्रकारे रात्रच झालेली होती, त्यामुळे मंदिरही बंद झालं. आणि आमचं ठरलं की आम्हाला कारंजाला जायचं आहे, कारण उद्या रविवार आहे, यांनाही सुट्टी होती आणि काही आमच्या दुकानाचे काम आहे तेही करायचे होते, म्हणून आम्ही घरून तर निघालो. पण जसं मी आधी तुम्हाला सांगितलं की अचानकच पाऊस आलेला होता, पण आम्ही घरून निघालो आणि परत पाऊस सुरू झाला. मग आम्ही जायचं कॅन्सल केलं आणि अकोल्यातच थोडं काही काम होतं आम्हाला, त्यासाठी अकोल्यामध्ये आलोत आणि मार्केटमध्ये काही सामान वगैरे घेतलं. आमच्या दुकानासाठी काही कॅरीबॅग वगैरे घ्यायच्या होत्या, त्या घेतल्या. आणि त्यानंतर शचीचा सर्वात आवडीचा विषय म्हणजे शचीला आवडतं नारळ पाणी, ते घेण्यासाठी आम्ही थोडं त्या दिशेने म्हणजेच बाजाराच्या दिशेने जायला लागलो. पण अचानकच जोरजोरात पाऊस सुरू झाला आणि आम्हाला एका दुकानामध्ये थांबावं लागलो. खूप वेळ आम्ही तिथं थांबलो. त्यानंतर कुठं पाऊस थोडा बंद झाला आणि मग आम्ही निघालोत. निघून आल्यानंतर तिथं एक नारळवाला दिसला, त्याच्याकडे दोन तीन नारळही सोबत घेऊन घेतले आणि एक तिथंच पिणं पावसामध्ये पिणं सुरू केलं. नाही, मला इथंच प्यायचं आहे. तिने एक नारळ पिलं, सोबत ते मलाईचं निघलं, तर मलाई वगैरे आम्ही सोबत घरी घेऊन घेतली. आणि त्यानंतर मग थोडेफार पाण्याचे शितोळे चालूच होते. तर शचीचे बाबा बोलले, तुम्ही गाडीवर येऊच नका, कारण ओले वगैरे झाले तर अजून शचीची तब्येत खराब व्हायची. असंही आपल्या मागे आता दवाखाना चालू आहे, सध्या खूप दवाखाना झालेला आहे. म्हणून त्यांनी आम्हाला ऑटोमध्ये बसून दिलं. आम्ही ऑटोने दोघीजणी घरी आलोत आणि शचीचे बाबा गाडीवरती आले. घरी आल्यावरती स्वयंपाक वगैरे केला, कारण लवकरच निघून गेलो होतो आणि जायचं आधीच ठरलेलं होतं, त्यामुळे स्वयंपाक वगैरे केला नव्हता. आणि मामाजीही घरी आले नव्हते. आता बोललं राहू दे, मी दोघांचा स्वयंपाक करून घेईल, तुम्ही लवकर निघा, कारण वातावरण खराब आहे. मग शेवटी तेच झालं, वातावरण खराब आहे म्हटलं आणि ते नाट लागल्यासारखंच झालं आणि पाऊस आलाच आणि आमचं जाणंही कॅन्सल झालं. आणि मग आता घरी आले आणि मामाजी आम्ही पोचलो आणि त्याच्या 5 मिनटं आधीच ते पोचलेले होते, म्हणून त्यांचा दोघांचाही स्वयंपाक बाकी होता. मग येताबरोबरच हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झाली आणि लागले स्वयंपाकाला. सर्वांचा छान असा स्वयंपाक बनवला. स्वयंपाकाला उशीर झाला, झटपट स्वयंपाक बनवायचं म्हटलं म्हणून पटपट मी वांग्याची भाजी आणि पोळ्या असा बेत ठरवला आणि पटकन वांगे चिरले आणि वांग्याची भाजी टाकली, सोबतच कणिकही भिजवून घेतली आणि पोळ्या करायला सुरुवात केली. एका साईडने भाजी आणि एका साईडने पोळ्या करायला सुरुवात झाली. भाजी होताबरोबरच एक गरमागरम भाजी पोळी सर्वांना जेवण द्यायला सुरुवात केली. जसं एका साईडला स्वयंपाक होतो आहे आणि एका साईडला जेवण पटपट सर्व आवरून होते. या हिशोबाने सर्व केलं तरीही कितीही म्हटलं तरी उशीर होतच असतो आणि सर्व आवरचिवर वगैरे करण्यात उशीर झालाच आणि मला 11-12 झाले सर्व आवरण्यामध्ये. चला तर मंडळी, अशा प्रकारे माझा आजचा जो दिवस आहे तो आता इथं संपवत आहे आणि हा व्हिडिओ मी आता इथं संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी काही ठरवते आणि ते काही कंप्लीट होत नाही आहे, तसंच आजही झालं, मी काही ठरवलं आणि ते काही कंप्लीट झालं नाही आहे. चला तर मग उद्या बघूयात ते कंप्लीट होतं की नाही, की पाऊस परत माझा बेत फिरवतो. चला मग पुन्हा भेटते तुमच्यासोबत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. Bye bye.